मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Satpur शिवजन्मोत्सव प्रणित नवरात्र उत्सवाचे आयोजन. घटस्थापनेच्या दिवशी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते व सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर प्रवीण नागरे यांच्या हस्ते देवी मातेची पूजा व घटस्थापना. सातपूरमधील सर्व समाज बांधवांना एकत्रित घेऊन शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने यंदाच्या वर्षी नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे हे तिसरे वर्ष आहे. घटस्थापनेच्या दिवशी सायंकाळी 6 वाजता शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, सौ रुपाली जीवन रायते, सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर प्रवीण नागरे, सौ पूनम प्रवीण नागरे यांच्या हस्ते देवीची विधिवत पूजा करून घटस्थापना करण्यात आली. यंदाच्या वर्षी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने भरघोस पारितोषिके 10 दिवस देण्यात येणार आहेत. या घटस्थापनेप्रसंगी शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे, माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील, डॉक्टर सौ ऋषाली नरेश सोनवणे, सौ वैशाली समाधान देवरे, सौ रोहिणी रवींद्र जोशी, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ अलका गायकवाड, सौ मंगला खोटरे, सौ सोनल भालेराव, सौ कोठावदे, सौ मीना देवकर घटस्थापनेच्या वेळी उपस्थित होत्या. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमास रिपाई नेते प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन निगळ, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, देवा जाधव, समाधान देवरे, पोपटराव जेजूरकर, नरेश सोनवणे, दीपक वाकचौरे, हिरामन रोकडे, आबा जाधव, राजीव पाटील, किरण डोखे, राधाकिशन पंडित यांच्यासह शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आज सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने नवरात्र उत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये जाणता राजा मैदान या ठिकाणी पार पडत आहे. आज या ठिकाणी घटस्थापनेचा कार्यक्रम हा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडलेला आहे. त्याचप्रमाणे मी सगळ्या नागरिकांना असं आवाहन करेल की आपण सगळ्यांनी येत्या नऊच्या 9 दिवस आपण या ठिकाणी उपस्थित राहून या दांडियाचा आपण लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे महिलांसाठी विविध आकर्षक बक्षिसे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी आपण सगळ्या महिलांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी सगळ्यांना विनंती करेल. या सगळ्या या नवरात्र उत्सवाच्या मी सगळ्या नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज या ठिकाणी सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने नवरात्र उत्सवाचा या ठिकाणी आरंभ झालेला आहे. तरी मी सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसेच संपूर्ण समितीच्या वतीने आवाहन करते की सर्व परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी गरबा व दांडिया रासचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सर्वप्रथम मी सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते. आज या ठिकाणी सालाबादाप्रमाणे आपण परत परत घटस्थापनेचं इथे स्थापना केलेली आहे आणि आपण इथे जाणता राजा मैदानावर आठही दिवस, नऊही दिवस आपण गरबा खेळणार आहोत किंवा दांडिया रास आहे. तर या ठिकाणी भरघोस बक्षिसं या ठिकाणी शिवजन्मोत्सव प्रणित नवरात्र उत्सवाच्या ठिकाणी आपण दिलेली आहेत. तर मी सगळ्या नागरिकांना आव्हान करेल की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहो आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
प्रथम माझा नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रणित नवरात्र 2025 समितीद्वारे सगळ्यांना मी आमंत्रण देते की या नवरात्रात सगळ्या परिसरातील प्रभागातील नागरिकांना, महिलांना, युवा युवतींना आव्हान देते की सगळ्यांनी या नवरात्रीचा लाभ घ्यायचा. 9 दिवस 9 कलर, नवचैतन्य, देवीचा 9 दिवसाचा जागर गोंधळ साजरा होतो. आपण सगळ्यांनी या नवरात्रीला भरभरून प्रतिसाद द्यावा हीच मनोकामना करते, थांबते.
आदिमाय आदिशक्तीचा जागर करण्यासाठी आपल्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीकडनं आज अतिशय इतका सुंदर कार्यक्रम झालेला आहे आणि आज आपल्या अंबाबाई दुर्गा मातेचं या ठिकाणी प्रतिष्ठापना झालेली आहे. तर मी सर्वप्रथम सर्व आपल्या सातपूर विभागातील सर्व महिला असतील, नागरिक असतील, सर्वांना मी विनंती करते, आवाहन करते की ह्या शिवजन्मोत्सव समितीतर्फे वेगवेगळ्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत, दांडिया ठेवलेल्या आहेत, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा. तसेच या 9-10 दिवसामध्ये आदिमाय आदिशक्तीचा जागर करण्यासाठी गरबा खेळणं किंवा टिपऱ्या खेळणं हा सुद्धा एक पूजेचाच एक प्रकार आहे. तर सर्व महिलांनी ते बाहेर यावं, कारण वर्षभर आपल्या महिला कामामध्ये व्यस्त असतात. आपल्या स्वतःच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांना ही चांगली संधी आहे आणि बक्षिसांची पण भरपूर लयलूट त्यांनी करायची आहे. तर पूर्ण परत एकदा मी सर्व महिलांचा सन्मान करा असं एक आवाहन करते आणि सर्वांनी याच्यात भाग घ्या. धन्यवाद.
सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिवजन्मोत्सव समिती तर्फे नवरात्रीचा हा कार्यक्रम आगळा वेगळा असतो. सालाबादाप्रमाणे नेहमीच इथे कार्यक्रम होतो आणि भरघोस बक्षिसांची लूट इथे होती. त्यामुळे मी सगळ्यांना महिलांना आवाहन करते की तुम्ही सगळ्यांनी गरबा खेळायला, दांडिया खेळायला या, मस्तीत पण शिस्तीमध्ये खेळा. दुसरी गोष्ट म्हणजे असे की आपण दुर्गा मातेकडनं काहीतरी शिकण्यासारखं असतं. आपण महिलांचा मान सन्मान करा. मुला मुलींना मी सांगते, एकमेकांचा मान सन्मान करा. याच्यातून आपण आज नवरात्राचा याच्यातून नवरात्र उत्सवामधून आपण एक आज देवीच्या कृपेने देवी आपल्याला जी आपल्या जगदंबे, दुर्गा माता, सप्तशृंगी माता या देवींनी सगळे एक रूप घेतलेले आहे. रूपाप्रमाणेच त्यांचे साजिरे गोजिरे रूप आहे. त्याचप्रमाणे महिलांचा सन्मान झालाच पाहिजे या नवरात्राचं, हेच मी महिलांना आवाहन करते आणि दुर्गा माते की जय.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.